माझ्या निष्ठेचं फळ मला काय मिळालं माझा विश्वासघात केला विजय करंजकर यांचं वक्तव्य मी माझी उमेदवारी माघार घेणार आणि हेमंत गोडसे यांना निवडून आणणार मी वाट बघत होतो मला बाळासाहेब ठाकरेंनी खूप प्रेम दिला माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते निष्ठेने काम करत आहेत आज निराशाच निराशा आहे कट्टरतेला थारा दिला जात नाही ऐरे गेरे नत्तूखेरे येतात आणि चमचेगिरी करतात मी मध्ये नाही असं मला सांगितलं इथले काही चमचे आणि संजय राऊत यांनी असं सांगितलं मी सर्व्हे केले त्यात पुढेच होतो माझ्या निष्ठेचं फळ मला काय मिळालं या लोकांनी माझा विश्वासघात केला चमच्यांना महत्व दिलं जात त्यांना मोठं केलं जात माझा विश्वास उद्धव ठाकरेंवरती होता आहे मी कधी कुठेही हस्तक्षेप केला नाही स्थानिक स्वराज्य संस्था असो किंवा कुठेही सहभागी झालो नाही म्हणून मला अशी वागणूक दिली मी कुणाकडे काही मागायला गेलो नव्हतो होईल की नाही हे देखील मला सांगण्यात आलं होतं ज्या लोकांनी विश्वासघात केला त्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा गेल्या काही दिवसांपासून आपल्या बाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या अनेक वर्ष एक कट्टर शिवसैनिक म्हणून आपली संपूर्ण राज्याला ओळख आहे का निर्णय घेतला आणि काय पुढची भूमिका मी हे सगळ्यांना माहिती आहे का, का, का। मी वाट बघत होतो माझ्या वंदनीय हिंदुदयी सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी प्रचंड प्रेम आम्हाला दिलं त्या प्रेमाचं दिल। प्रेमा प्रतीक म्हणून माझ्यासारखे अनेक शिवसैनिक या संपूर्ण महाराष्ट्र राज्यात नव्हे तर देशभरामध्ये प्रचंड निष्ठेनं प्रचंड श्र श्रद्धेनं शिवसेना प्रमुखांच्या नेतृत्वाखाली काम करणारे लोक होते आहे परंतु या ठिकाणी आजच्या मी तिला जे काही पाहायला मिळतं त्या निराशा ही निराशा आहे ज्याला आपण म्हणतो की कट्टरतेला वाव राहिला नाही आहे कट्टरतेला कोणी थारा देत नाही आहे कोणीतरी ऐरे गैरे येतात नथ्थू खैरे येतात आणि चमचेगिरी करून त्या पक्षाचे पायीक आणि नायक बनायला पाहतात त्यामुळं या पक्षामध्ये निश्चितच खऱ्या शिवसैनिकांना न्याय मिळू शकत नाही अशी भावना सर्वसामान्य शिवसैनिकांची आज तरी झालेली आहे वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे असा कुठल्याही कार्यकर्त्याच्या विरोधात काहीही तक्रार आली तर ते अगोदर दोन कार्यकर्त्यांना मध्यस्थी घालून त्याची शहानिशा करायची आणि त्याच्यानंतर ज्यांनी तक्रार केली आहे त्या तक्रारीचा खरा विमर्श काढून त्याच्यानंतरच त्या कार्यकर्त्याला शासन द्यायचे आज ती परिस्थिती राहिली नाही आहे आज परिस्थिती अशी कुणीतरी चमच्या येतो तो, तो चमच्या काहीतरी सांगेल आणि त्याच्यावरतून कोणावर तरी काहीतरी का कारवाई केली जाईल किंवा कोणाचं काहीतरी तिकीट कट का केलं जाईल मला सांगितलं गेलं की तुम्ही सर्वेमध्ये दिसत नाही आहे हे इथल्या काही वाक लोकांचं वाक्य आहे संजय राऊतांचं वाक्य आहे मी निश्चितच सांगतो की सर्वेमध्ये इंडिया टी व्ही असेल जेवढे जेवढे टी व्ही आणि मी स्वतः सर्वे केली होती कारण काय तर मला निवडणूक लढवायची आहे आणि निवडणूक लढवणारा हा जो असतो त्या निवडणुकीमध्ये साम दाम दंड भेद नीती ह्या सर्व नीतींचं अवमूल्य करावीचं असतं त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट सावज रेंजमध्ये राहून मी ही खेळी खेळत होतो आणि हे सगळं करताना मी अनेक असे आहेत म्हणजे माझ्या प्रॉपर्ट्याज वगैरे मी आत्तापर्यंत राजकारणामध्ये कुठल्याही प्रकारची म्हणजे तडजोडी केली नाही केवळ आणि केवळ वंदनी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे पैसा येईल जाईल पैसा गेला तर पुन्हा कमवता येईल परंतु इज्जत ही इज्जत प्रत्येकाच्या दृष्टीने इतकी महत्त्वाची आहे का तुम्ही इज्जत सांभाळा इज्जत सांभाळून निश्चितपणे माणूस हा कधीच संपत नाही आणि मी कायम या पक्षाची इज्जत इभ्रत वाढवण्याचं काम या ठिकाणी या नाशिक जिल्ह्यामध्ये केलं आहे आणि त्याचं प्रतीक म्हणून आज माझ्या पदरात काय पडलं तर ज्याला आपण म्हणतो की वर्षे दीड वर्षे मला फिरायला लावलं मला माझ्या पक्षाने सांगितलं की तुम्हाला उमेदवारी निश्चित आहे विजय गोहेड हे सगळं सांगितलं गेलं आणि त्याच्यानंतर शेवटच्या क्षणापर्यंत मी काही लोकांच्या तक्रारी आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांना केल्याही होत्या परंतु त्याच्यानंतर ठीक आहे विजय मी बघून घेतो काळजी करू नका असं मला सांगितलं गेलं माझा विश्वास फक्त तिथंच होता तिथंच आहे परंतु ह्या लोकांनी जो काही विश्वासघात केला त्या विश्वासघाताने मी तुम्हाला एक सांगतो की मी काय माझ्यासारखे अनेक शिवसैनिक आज ह्या संपूर्ण परिस्थितीचा परामर्श घेतात ते दुखावलेले आहेत आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये हे जे काही काम ज्या पद्धतीने चालू आहे चंपूगिरी चमचेगिरी आमचा कला आमचा जवळचा का चमचा ह्या चमच्यांना जवळ करण्याचं काम ज्या पद्धतीनं या संपूर्ण राज्यभरात चालू आहे निश्चित येणाऱ्या काळामध्ये या पक्षामध्ये कोणी राहील का नाही अशी भीती वाटायला लागलेली आहे परंतु एक एक माणूस कमावताना त्या काय काय करावं लागतं त्या माणसाला काय काय बळ द्यावं लागतं हे पक्ष वाढवताना पक्ष घडवताना माणसाला प्रत्येक गोष्टीची काळजी घ्यावी लागते परंतु हे लोक काळजी करणारे राहिले नाही केवळ चमच्यांचे सल्ले पाळण्यासाठी किंवा चमच्यांना मोठं करण्यासाठी आणि चांगल्या चांगल्यांना डावलून या चमच्यांना आधार देण्यासाठी हे जे काही चाललं आहे त्या पक्षामध्ये अत्यंत घानेडी परिस्थिती आहे काल आता काही लोकं म्हणजे बोललेत तुमच्या टी व्ही चॅनलसमोर मी निश्चितपणे परवाला मी पुन्हा एकदा एक ठिकाणी या ठिकाणी मेळावा लावला आहे मी माझ्या कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा तो मेळावा लावला आहे त्या मेळाव्यामध्ये तुम्हाला दिसेल आणि त्यावेळेला मी खुलले आम जे जे असं हे बोललेत त्या सगळ्या गोष्टींचा परामर्श घेईल त्या सगळ्या गोष्टींना फाडून काढल अशा प्रकारचं रसायन माझ्याकडे आहे कारण मी कुठल्याही प्रकारची मग महानगरपालिका असेल नगरपालिका असेल पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल हे सगळे पदं ज्यांना दिली त्यांच्याकडे कधीही तडजोडी करायला मी कधीही गेलो नाही मी उलट त्यांना बळ दिलं की नाही तुमच्या पद्धतीनं तुम्ही काम करा जे काही तिथं चाललं असेल ते, चाल ते चांगल्या पद्धतीने करा जेणेकरून आपल्या पक्षाची मान उंचावेल आपल्या पक्षाचं नाव निघेल आपल्या पक्षाचं नाव पुढे जाईल अशा पद्धतीने काम करा करून दाखवा आणि मी तुमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करणार नाही अशा प्रकारच्या मी त्यांना ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी मी वार्निंग आलेल्या परंतु त्या ठिकाणीसुद्धा यांच्या माध्यमातून अत्यंत गलिच्छ कामं केले गेले याच्यामध्ये सर्व सामील आहे सर्व सहभागी आहे हे मला माहिती आहे आणि त्या माहिती असल्यामुळे मी काही त्याच्यामध्ये जात नाही मी काही त्याच्यात भाग घेत नाही म्हणूनच मला दूर करण्याचं काम या ठिकाणी झालंय काय पुढची तुमची दिशा नाही जर मी एखाद्या पक्षामध्ये प्रवेश केला असेल तर त्या पक्षाची इज्जत वाढवण्यासाठी मला जे पाहिजे ते मला करावं लागेल निश्चितपणे मी या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या सोबतीला गेलो आहे ते जुने जाणते शिवसैनिक आहे आणि मीही त्यांच्या सोबतीला बरेच वर्ष काम केलेले स्वन म्हणजे स्वर्गीय आनंदीगे साहेब असताना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असताना त्यांची शाखा प्रमुख पदावरती मी त्यांना पाहिलेले आहे आणि त्यांच्या अनेक पदांवरती म्हणजे महानगरपालिकेत पण मी पाहिले त्यांना त्यांच्या कामाची पद्धत पण मी पाहिलेली आहे परंतु ते ज्या वेळेला मी त्यांच्याकडे गेलो याचा अर्थ असा आहे की माझ्यासारखे अनेक शिवसैनिक आहे जे दुखावल्यामुळं किंवा काही ना काही कारणाने त्यांच्याकडे जवळ गेले असतील त्याच्यातला मी पण एक भाग आहे मी निश्चितपणे सांगतो की त्यांनी जे काही स्वीकारलं असेल त्या स्वीकाराबरोबर मी त्या ठिकाणी असणार आहे उमेदवारी एक मिनिट वसंत आपण त्यांना पूर्ण ताकीने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आता शंभर टक्के मी ज्या अर्थी आ, शिंदे साहेबांच्या बरोबर गेलोय त्या मी त्यांना पूर्ण ताकदीने निवडून आणणार का म्हणजे काय निवडून आणावंच लागेल आणणार शंभर टक्के त्याच्यात काही शंका नाही